प्राचीन ज्ञानाचा खजिना जाणून घ्या उपयुक्त सुभाषिते. संस्कृत सुभाषित छोटे शब्द आणि मोठा संदेश देणारी आपल्याला सुभाषिते पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच काही सूक्तीसुधा नावाचे सुभाषित आपण अभ्यासले आहेत. त्याच संदर्भानं आज आपण त्यामधील महत्त्वाचे काही श्लोक यांचा अभ्यास करणार आहोत. माझं चॅनल याला नक्कीच सबस्क्राईब करा. इयत्ता 10वी संयुक्त संस्कृत मी तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मामा स्मार्ट नावाच्या ॲपला नक्कीच तुम्ही भेट द्या किंवा www.mamasmart.info याला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण श्लोक क्रमांक 1 यामध्ये महत्त्वाचं म्हणजे एक वाक्येनं उत्तरत याबद्दलची माहिती जाणून घेऊ. का गुरुनाम गुरुः या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर विद्या गुरुनाम गुरुः अशा पद्धतीनं विद्या ही गुरूंची गुरु आहे. किम राजसु न पूज्यते, राजे लोक कशाची पूजा करत नाहीत? धनम राजसु न पूज्यते. त्यानंतर कह पशुः एव, कोणाला पशु म्हटलेला आहे? तर विद्याविहीनः पशु एव, ज्याच्याकडे विद्या नाही तो पशु समजला जातो असं सूक्त यामध्ये सांगितलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सूक्त म्हणजे काय? तर लहान शब्द परंतु अर्थ मोठा असलेले असेच काही श्लोक आपण अभ्यासत आहोत. त्यानंतर पुढे विद्यानाम नरस्य इति श्लोक आधारेण विद्याय महत्त्वं लिखत या पाठाचं मराठीत उत्तर आपल्याला या श्लोकाबद्दल लिहायचं आहे. विद्या नाम या श्लोकात विद्येचे म्हणजे शिक्षणाचे महत्त्व वेगवेगळ्या प्रकारे सांगितले आहे. विद्येने सुंदर मनुष्य अधिकच सुंदर दिसतो. विद्या कोणालाही चोरता येणार नाही असे गुप्त सुरक्षित धन आहे. विद्येनेच माणसाला वेगवेगळ्या प्रकारचा मान सन्मान, कीर्ती, प्रतिष्ठा या गोष्टी मिळतात. गुरूंना गुरुत्व किंवा गुरुचे स्थान त्यांच्याकडे असलेल्या विद्येमुळेच मिळालेले आहे, म्हणून ती गुरूंची गुरु आहे. परदेशात विद्या नातेवाईकासारखी उपयोगी पडते. आपल्याला सदा सर्व काळ मदत करणारी विद्या म्हणजे श्रेष्ठ दैवतच असते. राजे, राजवाडे किंवा सरकार विद्येलाच मान देतात. एवढे सांगून शेवटी कवी म्हणतो, विद्येशिवाय मनुष्य म्हणजे पशुच आहे. याचा अर्थ माणसाला खऱ्या अर्थाने माणूस बनवते ती विद्याच. अशा पद्धतीनं याचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढे जालरेखा चित्रम पुरयत. विद्या प्रच्छन्न गुप्तम परम गुरुनाम नरस्य अधिकम. तर आपल्याला हे पूर्ण करावयाचं आहे. तर प्रच्छन्न गुप्तम धनम, गुरुनाम गुरुः, परम दैवतम विद्या परम दैवतम आणि नरस्य अधिकम रूपम अशा पद्धतीने हे जालरेखा चित्र पूर्ण करा. त्यानंतर पुढे श्लोक क्रमांक 2, मंजुषतः उचितं शब्द चित्वा तालिकां पूरयत. मंजुषेमध्ये काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द घेऊन आपल्याला श्लोक क्रमांक 2 यामध्ये असलेली तालिका पूर्ण करायची आहे. नीती निपुणा निंदंतु स्तुवंतु वा. त्यानंतर लक्ष्मी समाविष्यतु गच्छतु वा, मरणम अद्यैव युगांतरे वा. या पद्धतीनं रिकाम्या जागा पूर्ण करा. संधी विग्रह कुरुत. मरणमस्तु अद्यैव, पहिल्याचं उत्तर येतं मरणम अधिकस्तु अद्य अधिक एव. इथे आपल्याला स्वरसंधी झालेली पाहायला मिळते. न्यायतपतः प्रविचलंती पदम न धीरा इति सूक्ती स्पष्टीकुरुत माध्यम भाषायाम उत्तरत. उत्तरम, धीराह म्हणजे मोठी माणसे किंवा उत्तम प्रतीची माणसे, ती न्यायमार्गापासून जरा देखील इकडे तिकडे सरकत नाही. न्यायाला धरून चालण्यावर त्यांचा एवढा भर असतो की त्यासाठी ते कोणतीही किंमत द्यायला तयार असतात. लोकनिंदा, दारिद्र्य किंवा मरण यापैकी काहीही त्यांना घाबरू शकत नाही. लोकांच्या स्तुतीने ते हुरळून जात नाहीत. पैशाचा त्यांना मोह नसतो आणि न्यायमार्गाने सोडून जगणे त्यांना निरर्थक वाटते. त्यामुळेच ते न्यायाच्या मार्गावरून निर्भयपणे, निरपेक्षपणे व आत्मविश्वासाने वाटचाल करीत राहतात. न्यायमार्गावरून चालताना कोणती संकटे येणे शक्य आहे ते कवीने छान सांगितले आहे. या पद्धतीनं त्याचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. श्लोक क्रमांक 3, पूर्णवाक्येन उत्तरत. सुखसारिखा केन बध्यन्ते. सुखसारिखा कशामुळे बांधल्या जातात? तर उत्तरम, सुखसारिखा तेषां मुखदोषेन बध्यन्ते, आत्मनं मुखदोषेन अशा पद्धतीचं उत्तर लिहिलं तरी चालते. के न बध्यन्ते, कोण बांधले जात नाहीत? बकः न बध्यन्ते, कारण मौन सर्वार्थ साधनम असा आपण श्लोकमध्ये वाचलेला आहे सूक्त म्हणून. संधी विग्रहम कुरुत. बकस्तत्र बकाः आधिक तत्र. आत्मनो मुखदोषेन आत्मनः अधिक मुखदोषेन. त्यानंतर पुढे श्लोक क्रमांक 4. पूर्णवाक्येन उत्तरत. का कार्यसाधिका भवति? संहतिः कार्यसाधिका भवति. कै मतदन्तिनः बध्यन्ते? गुणत्वम् आपनैः तृणैः मतदन्तिनः बध्यन्ते. श्लोक क्रमांक 4 त्यामधलंच उत्तर. संधी विग्रहं कुरुत. अल्पानपि अल्पानाम अधिकपि तृणगुणत्वम् आपनैः बध्यन्ते. तृणैः आधिक गुणत्वम् आधिक आपनैः आधिक बध्यन्ते. त्यानंतर संहती कार्यसाधका इति सूक्तिं स्पष्टीकुरुत. माध्यम भाषायाम उत्तरत. उत्तरम. सूक्तीसुधा या पाठातील केवळ 2 ओळीच्या श्लोकातले हे 2 शब्द किती महत्त्वाची गोष्ट अधोरेखित करतात. लहान किंवा कमी महत्त्वाच्या वस्तू एकत्र आल्या की त्यांच्यात एकीमुळे अधिक बळ निर्माण होते, त्यांचे क्षुद्रपण नाहीसे होते. कवींनी हा विचार समर्पक उदाहरणाने स्पष्ट केला आहे. गवताची काडी केवढी लहान क्षुद्र दिसते, पण अशा अनेक काड्या एकत्र वळल्या आणि त्याची दोरी तयार झाली की त्या दोरीने मदोमत्त हत्ती देखील बांधला जातातच ना, किंवा बांधलेच जातात. दुबळे वाटणारे लोक एकत्र येऊन आंदोलन करतात आणि मोठे साम्राज्य त्यांच्यापुढे हतबल बनते. हे इतिहासात वेळोवेळी घडले आहे. आपल्या स्वातंत्र्य लढ्याचे उदाहरण या संदर्भात आठवते, कारण भारतीय जनतेनं इंग्रजांना 1947 रोजी पळवून लावलं आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. साधे वाटणारे लोक एकत्रित आल्यानंतर कितीही मोठी बलशाली सत्ता असेल तर ती नेस्तानाबूत करण्याचं काम क्षुल्लक लोकांमध्ये सुद्धा असू शकतं, असंच या उदाहरणातून आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, श्लोक क्रमांक 5 एक वाक्येन उत्तरत. नरः किम छिंद्यात? नरः पटम छिंद्यात. छिंद्यात म्हणजे फाडतात. काय फाडतात? कपडे फाडतात. मनुजः किम भिंद्यात? मनुजः घटम भिंद्यात. येन केन प्रकारेण या सुक्तीचं उदाहरण घेत असताना लोक आपल्या प्रसिद्धीसाठी काय काय करतात हे उदाहरण इथे आपल्याला पाहायला मिळतं. श्लोकात लिंग लकारस्य रूपम चित्वा उत्तरम लिखत.
भिंद्यात, छिंद्यात, कुर्यात, भवेत श्लोकामध्ये लिंग लकाराची म्हणजेच विधिलिंग लकाराची रूपे पाहायला मिळतात. येन केन प्रकारेण इति सूक्तिं स्पष्टीकृत माध्यम भाषायाम उत्तरत. लिहूया आपण उत्तर. दोन ओळीच्या श्लोकातले हे तीन शब्द म्हणीसारखे रूढ झाले आहेत. काहीतरी असामान्य पराक्रम करून प्रसिद्धीच्या प्रकाश झोतात येणे सर्वांना जमत नाही. प्रसिद्धी सर्वांनाच हवीशी वाटते. त्यामुळे मग काही लोक काहीही करून कोणत्याही मार्गाने प्रसिद्ध होण्याची खटपट करतात. अशा लोकांच्या दृष्टिकोन या सुभाषितात व्यक्त झालेला आहे. रस्त्यात अकारण आणि अचानक एखाद्याने घडा फोडला किंवा अंगावरचा कपडा फाडला अथवा गाढवावर स्वर झाला तर इतर लोक थांबणार, त्यांचे लक्ष जाणार आणि नंतर ते त्याच्याविषयी बोलत राहणार हे नक्कीच. ही चांगली प्रसिद्धी, कीर्ती नव्हे हे खरे, पण प्रसिद्धी तर आहे ना, असे या गोष्टी करणाऱ्यांना वाटत असते. काही ना काही करून प्रसिद्धी होणे हेच त्यांचे ध्येय असते. अशा लोकांचे अनुकरण आपण करू नये असे कवीला सुचवायचे आहे, हे इथे स्पष्ट होते. विद्यार्थी मित्रांनो, काही रील आपण पाहतो तर ते कशाही पद्धतीने डान्स करून प्रसिद्ध होतात, परंतु आपली लाज सोडून ते काम करताना पाहायला मिळतात. तर असं प्रसिद्ध होण्यापेक्षा ज्ञानाने प्रसिद्ध व्हा असंच कवीला यामधून सांगायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही महत्त्वाचे समानार्थी आणि विरुद्धार्थी आपल्याला इथे पाहायला मिळतात, तर ते कोणकोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. विद्या ज्ञानम, पशुः चतुष्पदः, धनम वित्तम द्रव्यम, लक्ष्मी श्री कमला, शुकः कीरः, त्याच्यानंतर संहती संगः, त्याच्यानंतर दंती गजः द्वीपः, त्याच्यानंतर पटम वसनम वस्त्रम आणि रासभः गर्दभः अशा पद्धतीने पाहायला मिळतात. विदेशः स्वदेशः, प्रच्छन्नम प्रकटम, निंदंतु स्तुवंतु, रोहनम अवतरणम या पद्धतीनं उत्तरे लिहिता येतील समानार्थी आणि विरोधार्थी साठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.